आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीनशे एकोणनव्वदवर निरूपण पाहणार आहोत. झाले रामराज्य काय उणे आम्हासी, धरणी धरी पीक गाई ओळल्या मसी, राम वेळोवेळा मी गाऊ ओविये, दळिता कांडिता जीविता गे बाईये, राम वेळोवेळा मी गाऊ ओविये. स्वप्नीही दुःख कोणी न देखे डोळा, नामाच्या गजरे नामाच्या गजरे भय सुटले कळी काळा, राम वेळोवेळा मी गाऊ ओविये. तुका म्हणे रामे सुख दिले आपले, तया गर्भवासी तया गर्भवासी येणे जाणे खुंटले, राम वेळोवेळा मी गाऊ ओविये, दळिता कांडिता जीविता गे बाईये. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण आज रामनवमी आहे, म्हणजे श्रीराम प्रभूचा जन्म, म्हणून श्रीराम प्रभूच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प मी वाहण्याचा प्रयत्न करणार आहे. झाले रामराज्य काय उणे आम्हासी, धरणी धरी पीक गाई ओळल्या मसी, राम वेळोवेळा मी गाऊ ओविये, दळिता कांडिता जीविता गे बाईये, राम वेळोवेळा मी गाऊ ओविये. आधी आपण संपूर्ण अभंगाचा सरळ भावार्थ पाहू, कारण महाराज या अभंगामधून म्हणतात की त्यांच्या जीवनामध्ये, कारण त्यांना रामराज्य त्यांच्या जीवनामध्ये आलेलं आहे. रामराज्य म्हणजे स्वतःच्या आत्म्याचं राज्य, हे आत्म्याचं राज्य त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झाल्यावर असल्यामुळे ते त्रैलोक्यामध्ये जे सुख आहे ते सुख माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालेलं आहे असं महाराज म्हणतात. आता आम्हाला काय उणे आहे या जगामध्ये? काहीच उणे नाही, कारण पृथ्वी तलावर पीक देण्याकरिता गाई म्हशी दूध देण्याविषयी पूर्णपणे वळले आहेत. आता आम्ही सर्व कर्म करीत असताना आमच्या जीवनामध्ये वारंवार राम रामाचं नाम आम्ही गाऊ किंवा आमच्या मुखाने म्हणू. त्या रामनामाच्या गजराने कळीकाळाचे भय आमच्या जीवनामध्ये निघून गेलेलं आहे. कोणत्याही कारण किंवा का किंवा कोणत्याही स्वप्नामध्ये सुद्धा आमच्या जीवनामध्ये आम्हाला आता दुःख आमच्या दृष्टीस पडत नाही. त्या रामाने अशा प्रकारचे सर्व सुख माझ्या जीवनामध्ये दिलेले आहे. म्हणून आमचे आता गर्भवासाचे जे दुःख आहे ते आमच्या जीवनामध्ये ते नाहीसे झालेले आहे किंवा बंद झालेले आहे, असा सरळ सरळ शाब्दिक अर्थ या संपूर्ण अभंगाचा होतो. मात्र याचा अर्थ फार गहन आहे, कारण आपल्या जीवनामध्ये प्रथम सर्वप्रथम आपण आपल्या जीवनामध्ये हे रामराज्य म्हणजे काय? रामराज्य म्हणजे आपल्या आत्म्याचे राज्य, आपलं राज्य, स्वतःचं राज्य. आता हे स्वतःचं राज्य आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी प्रत्येक जीव इथं आलेला आहे. हे आंतरिक सुख जे आपल्या आत्म्याचं आपल्याला पाहायचं आहे त्यालाच आपल्या जीवनामध्ये अध्यात्म म्हणतात. तेच अध्यात्माचं सुख प्राप्त करून घेण्यासाठी किंवा हे रामराज्य प्राप्त करून घेण्यासाठी हा जीव इथं अनादिकालापासून या जन्माला येतो, मरतो, येतो, मरतो त्याच्या जीवनामध्ये. मात्र हे रामराज्य एखाद्याच मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेता येते, कारण का हे वैयक्तिक आहे, इथं कोणाची मालकी येत नाही. कारण तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जसं प्रयत्न करता तसं तुमच्या जीवनामध्ये रामराज्य तुम्हाला प्राप्त होईल. हे शारीरिक सुख नाही तुमच्या जीवनामध्ये. जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये इंद्रिय तृप्ती हेच आपल्या जीवनाचे लक्ष्य मानून आपण जीवन जगतो तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये कुणाच्याच जीवनामध्ये रामराज्य येत नाही. हे रामराज्य प्रत्येक व्यक्तीचे व्यक्तिगत आहे, व्यक्तिगत मालकीयत आहे. हे प्रत्येक जीवनाचं म्हणजे प्रत्येक मनुष्याचं मुख्य ध्येय आहे. हे त्यासाठी त्यानं इथं जन्माला आलेलं आहे. प्रत्येक मनुष्य, मी असेल, तुम्ही असेल, सर्व आपण आपल्या जीवनामध्ये जन्माला आलो, स्वतःचं राज्य, स्वतःचा अधिकार हे आपल्या जीवनामध्ये प्राप्त करण्यासाठी आपण इथं आलेले आहोत. मग इथं आल्या असताना मग आपल्याला कसं आहे, अंतःकरण चतुष्टी, मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे आहेत. पुन्हा पाच ज्ञानेंद्रिय आहेत, पाच कर्म इंद्रिय आहेत, पंचप्राण आहेत. हे आपल्या जीवनामध्ये की बुद्धी, विवेक, मन हे आपल्या जीवनामध्ये ह्यांना ताब्यात घेण्यासाठी किंवा याला जिंकावं लागतं. यांना जिंकणे किंवा यांना ताब्यात घेणे हे आपल्या जीवनामध्ये फार फार कठीण आहे. एवढी सोपी गोष्ट आपल्या जीवनामध्ये नाही. म्हणून हे रामराज्य एखाद्याच मनुष्याच्या जीवनामध्ये येतं. मी जी बार बार म्हणालो त्याचं कारणच ते आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये संताच्या किंवा शास्त्राच्या वचनाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करावं लागतं. हे आचरण करून प्रत्येक पावलावर पाऊल त्यांच्या जसं त्यांनी टाकीत गेले त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जर आपण चालत गेलं तरीही श्रीराम म्हणजे आपला आत्माराम क कशाने आपल्या जीवनामध्ये प्राप्त होईल. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये तो प्रयत्न केला पाहिजे. म्हणून सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. कारण एकनाथ महाराजांनी जी म्हणलं सत्वर पाव, कोण म्हणतोय? हा जीव. कारण त्याच्या जीवनामध्ये, कारण त्या भवानी आईला रोडगा वाहण्यासाठी प्रयत्न करतो, ह्याच्यावर निरूपण मांडलेलं आहे. मग सासऱ्याला मारीन, सासूला मारीन, नन नंद नंदेचं पोर जाऊ सगळे शेवटी दादला मारून आहुती देईन. म्हणजे शेवटी काम काम आपल्या जीवनामध्ये हा दादला आहे आणि ह्याच्यामुळे आपण इथं संसारामध्ये जन्माला आलेलो आहोत आणि ह्या दुःखामधून मुक्त व्हायचं असेल तर म्हणून इथं जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हे प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये आहेत. हे स्वतः आपल्याला मुक्त व्हायचं आहे प्रत्येकाला. तुम्हाला वैयक्तिक आहे बार बार माझ्या जीवनामध्ये जी म्हणालो, हे मुक्त होण्यासाठी तुम्ही इथं तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न केले पाहिजे. त्यासाठी तुमच्या जीवनात कारण आहार आहे महत्त्वाचा, निद्रा आहे, भय आहे, मैथून आहे, हे आयुष्य तुमच्या जीवनामध्ये जगता त्यावर सर्व गोष्टी तुमच्या जीवनामध्ये अवलंबून आहेत. जर तुमचे अमूल्य जीवन हे तुमच्या जीवनामध्ये कारण संताच्या वचनाप्रमाणे, शास्त्राच्या वचनाप्रमाणे खर्च नाही केले तर काय होईल तुमच्या जीवनामध्ये? पशु पक्षी बी या जगामध्ये येतात, तेही त्यांच्या जीवनामध्ये जगतात. मग त्यांचं जीवन जसं जगलं तसं तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही जगलात तर काय होईल? कारण इथं अन्न, वस्त्र, निवारा हेच मुख्य साधन नाहीत. हे तर पशुपक्ष्याच्याही जीवनामध्ये त्यांना मिळतं आणि तेही त्यांच्या जीवनामध्ये ज जगतात, त्यामध्ये काही नवल नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे रामराज्य प्राप्त करण्यासाठी, कारण साधू संतांनी किंवा आपली भगवद्गीता आहे, भागवत आहे, रामायण आहे, महाभारत आहे, सार्थ ज्ञानेश्वरी आहे, सर्व संतांचे वचनाप्रमाणे प्रत्येक संतांनी त्यांच्या जीवनामध्ये जे लिहून ठेवलेलं आहे ते केवळ कशासाठी लिहिलेलं आहे? त्यांची अनुभूती आहे. त्यांच्या अनुभूतीमधून त्याने ते आत्मज्ञान आपल्या जीवनामध्ये कसं प्राप्त करायचं. आत्मज्ञान म्हणजे आपल्या आत्म्याचं ज्ञान, आपल्या आत्म्याचं ज्ञान आपल्या जीवनामध्ये हे प्राप्त करण्यासाठी जी पूर्वी गुरु शिष्य परंपरा होती, ह्या गुरु शिष्य परंपरेतून हे चालत आलेलं जे आत्मज्ञानाचं गुह्य आहे हे आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी आपण इथं आलेले आहोत. म्हणून एखादा मनुष्य जो, कारण जो आत्मज्ञान ज्या मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेतलेलं आहे त्याच्या संगतीमध्ये आपल्या जीवनामध्ये राहावं लागतं, तरच आपल्या जीवनामध्ये आत्मज्ञान प्राप्त होतं. किंवा संतांनी सांगितलेल्या तंतोतंत शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करावं लागतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये साधूपासून साधकापर्यंत हे प्रत्येकानं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. प्रत्येकाच्या देहाचे कर्तव्य, इंद्रियाचं सुख नाही. कारण इंद्रियाचं सुख आपण आपल्या जीवनामध्ये त्याच्यामध्येच मग्न होऊ आलेलो आहोत, समाधान त्याच्यामध्येच आपल्या जीवनामध्ये मानून आलेलो आहोत. कारण इथं प्रत्येक जन्मलेला मनुष्य त्याच्या जीवनामध्ये राम, कारण राम म्हणत आहे पण त्याच्या जीवनामध्ये काम आहे. जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये काम आहे तोपर्यंत तुमच्या अंतःकरणामध्ये राम हा कधी प्रवेश करू शकणार नाही. म्हणून आपण जो राम श्रीराम प्रभू म्हणतो त्यांचा आदर्श, कारण त्यांचा आदर्श म्हणजे त्यांच्या जीवनाचं जे आचरण आहे त्याचा आदर्श आपल्या जीवनामध्ये घेतला पाहिजे. राम हा एक वचनी, एक पत्नी, एक बाणी आपल्या जीवनामध्ये होता. आपण रामायणामध्ये कथा हे आपल्या जीवनामध्ये ऐकतो. कारण श्रीराम प्रभू म्हणजे त्यांचा भगवान विष्णूचा हा सातवा अवतार आहे. कारण श्रीराम प्रभूचा जन्म पाच हजार एकशे चौदा अधिक दोन हजार सोळा म्हणजे सात हजार एकशे तीस वर्षापूर्वी श्रीराम प्रभूचा जन्म झालेला आहे असं वाल्मिकी रामायणामध्ये उल्लेख आहे. आय अयोध्या नगरीचे महाराज दशरथ, माता कौशल्या यांच्या पोटी चैत्र शुद्ध नवमी, कारण दुपारी बारा वाजता श्रीराम प्रभूचा जन्म झालेला आहे. आदर्श व्यक्तिमत्व, कारण म्हणून त्यांना या जगामध्ये त्यांची ओळख आहे. आदर्श पुत्र आहेत, आदर्श राजा आहेत, आदर्श बंधू आहेत, आदर्श शत्रुत्व सुद्धा त्यांचा आदर्श आहे, मित्रत्व आदर्श आहे. आदर्शाचं तीर्थच जर श्रीराम प्रभूला जरी म्हटलं तरी याच्यामध्ये काही वावगं ठरणार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे वाल्मिकी रामायण, कारण रामायण भरपूर आहेत या जगामध्ये, पण सर्वात श्रेष्ठ कोणतं रामायण असेल तर वाल्मिकी रामायण आहे आपल्या जीवनामध्ये. आणि ते वाल्मिकी रामायण आपल्या जीवनामध्ये त्याच्यामध्ये आपण वाचावं, कारण एवढे रामायण आहेत, प्रत्येक रामायणाच्या कथा वेगवेगळ्या आहेत. म्हणून श्रेष्ठ कोणतं तर वाल्मिकी रामायण जी म्हणालो, आणि त्या वाल्मिकी रामायणामधलं मी उल्लेख करू लागलेला आहो. कारण माधवराव चिखले, कारण महाराष्ट्र सुप, कारण त्यांच्या जीवनामध्ये एवढे ते अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं जगातील, कारण जलतज्ञ होते ते. कारण त्यांच्या जीवनामध्ये अनेक शिल्पकार शासनाचे अनेक सर्वसामान्य नव्हते त्यांच्या जीवनामध्ये. त्यांच्या जीवनामध्ये नोबल पुरस्कार त्यांच्या जीवनामध्ये मिळालेला होता. असे ते सन्मानित झालेले व्यक्तिमत्व. त्यांनी अठ्ठ्याऐंशी प्रवचनामधून, कारण हे पाच वर्षे श्रीराम प्रभूचं चरित्र त्यांनी वर्णन केलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला हे रामराज्य प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यायचं आहे. मात्र कसं घ्यायचं हे साधू संतांच्या वचनाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण केलं तर याच्यावर मी एक उदाहरण देतो. कारण एक राजा होता आणि त्या राजा तो जरा अहंकारी राजा होता आणि त्या अहंकारी राजा असल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये त्याला मुलगा नव्हता. आणि मग काहीतरी बऱ्याच दिवसांनी त्याला एक मुलगा झाला. आता तो मुलगा झाल्यानंतर त्या आता तो राजाचा मुलगा म्हणल्यानंतर काय बघायचं, त्या सर्व राज्यामध्ये त्यानं दान धर्म कारण वाटायला चालू केलं. सर्व सर्व मिठाई वगैरे सर्व वाटली. तो मुलगाही त्याच्या आता राजाचा मुलगा आहे, त्याला शिक्षणाला कारण काही काही त्याच्या जीवनामध्ये कमी नाही, पण तो मुलगाही त्याच्या जीवनामध्ये कारण हट्टी निघाला. कारण राजाचा अहंकारी असल्यामुळं मुलगाही हट्टी निघाला. मग तो एक वर्षाचा, दोन वर्षाचा, तीन वर्षाचा तो हट्ट त्याच्या जीवनामध्ये सतत करीत राहायचा. आता ते राजवैभव असल्यामुळं तो हट्ट त्याच्या जीवनामध्ये तो राजा पूर्ण करायचा. मग हे पूर्ण करीत असताना मग ते आठ नऊ वर्षाचा मुलगा झाला. एवढा हट्टी मुलगा की मला हे पाहिजे म्हणजे पाहिजे असं त्याच्या जीवनामध्ये तो मागणी करीत राहायचा. मग एक नऊ वर्षाचा मुलगा झालेला असताना हे राजा, प्रधान, त्याची पत्नी हे सर्व एकदा फिरायला गेले. आता फिरायला गेले असताना काय झालं, मग ते एक आकाशामधून पोपट जात होता. पोपट पाहिला आणि ते पोपट लगेच बाहेर दिशा उडून गेला. मला तोच पोपट पाहिजे म्हणून तो मुलगा हट्टाला पेटला. त्या राजानं सांगितले, अरे तो पोपट कसा, दुसरा पोपट त्याला आणून दिला. प्रधान होता सोबत आहे, पण तो मुलगा हट्टाला पेटला आणि तो म्हणला की मला तोच पोपट पाहिजे. आता तो पोपट कसा आणता येईल. मग राजालाही राग आला, कारण त्याचा आठ नऊ वर्षापासूनचा हा हट्ट पाहून राजासुद्धा एकतर अभिमानी होता, रागीट होता. आणि त्याच्या जीवनामध्ये त्यानं सांगितलं, तू अशी तुझी अक्कल घालणार नाही, तुला माझ्या ह्या कारण देशाच्या बाहेरच तुला हाकलून देतो, असा आदेशच त्यानं प्रधानाला दिला. आणि त्यानं सांगितलं की ह्याला अशा ठिकाणी आपला आपली राज्याची सीमा सोडला, अशा एका अरण्यात किंवा एखाद्या वस्तीमध्ये त्याला नेऊन सोडा. आता राजाची आज्ञा म्हणल्यानंतर तिथं कोण नाही, कोण मान्य करणार नाही. ती पत्नी रडू लागली, तेवढाच मुलगा त्यांच्या पोटाला. तिनं म्हणू लागली, काही करावं माझ्या लेकराला अशी शिक्षा देऊ नका. नाही नाही, तुला आता पोपटच पाहिजे ना, पोपट तिकडं उडून गेलाय म्हणला बाहेरल्या देशात. आता हा त्याचा लक्षात आलं नाही.
आणि मग त्या राजानं रथ सज्ज केला आणि त्या रथामध्ये त्या मुलाला बसविलं आणि ते पाठवून दिलं त्या दुसऱ्या, कारण राज्याची सीमा संपलेल्या ठिकाणी एका, कारण मागास बसलेल्या वस्तीमध्ये जिथं कष्ट करून खाणारे गोरगरीब लोक आहेत अशा वस्तीमध्ये त्या मुलाला सोडण्यात आलं. ती म्हणला कुठं मग ती, कारण त्याची जी सैनिक होते त्यांनी सांगितलं की बाबा आता आम्ही त्या पोपटाला हुडकून आणतो, इथं थांब. त्याला वाटलं विश्वास बाबा येतील वाटलं. तो मग बघितला घंटा, दोन घंटे, तीन घंटे ते गेले. अंधार पडायला संध्याकाळची रात्र, मग होऊ लागली. मग ते एक झोपडपट्टी अशी दिसला एरिया, तिथे गेला. ह्याला भूक लागलेली होती, ताण लागलेली होती. मग तो गेला आणि तो काकुलीत आला की मला थोडं पाणी देता का प्यायला. मग ते एक गोर गरीब कुटुंब होतं, त्यांनी पाहिलं हा कोणतरी राजाचा मुलगा दिसतो. त्याने सांगितलं की बाबा तू कोण राजाचा मुलगा? हो म्हणला, मी राजाचा मुलगा आहे आणि मी थोडा हट्ट धरला, पोपट पाहिजे म्हणून मला माझ्या वडिलांनी इकडं आणून सोडलेले आहे आणि ते कुठं गेलेत का या पोपटाला हुडकाय म्हणून काही सांगत माहीतच नाही. मला वाटतं की आता ते वापस येत नाहीत असं तो मुलगा म्हणू लागला. मग त्यांनी त्याला पाणी दिलं, त्याला जेवाय दिले. म्हणले बाबा तो राजा आहे, तो बी तुझ्या जीवनामध्ये एवढा हट्ट करायचा नसतो, तो हट्ट केलेला आहेस. मग असं म्हटल्यानंतर आता शेवटी म्हणले आमच्यापाशी आहे ते त्याच्या जीवनामध्ये कधी भाजी भाकर खाल्लेली नव्हती, जे आहे ते खा. आता दुसऱ्या दिवशी सकाळा पाहतो, सकाळाही ते काय आले नाहीत, सैनिक आले नाहीत. कुठं आणले बाबा आता तुझा बाप मोठा, आम्ही मजुरी करून खाणारे हे कुटुंब आमच्या जीवनामध्ये आमच्यापाशी आहे तसं आम्ही तू तू खा राहा. आता त्यानं महिना दोन महिने त्यांच्यापाशी राहिला. तो त्याला एवढा पश्चाताप होऊ लागला त्याच्या जीवनामध्ये, कधी गरिबी बघितली नाही. तो रडून आत्महत्याही करता येईना गेली त्याच्या जीवनामध्ये. पण शेवटी मग ह्या तर मनुष्याला त्यांच्या जीवनामध्ये कशाला त्रास द्यायचा म्हणून तो गपचिपच निघून गेला. गपचिप निघून गेल्यानंतर तो त्याच्या जीवनामध्ये नंतर त्यानं ठरविलं आता आपलं जीवनच असं जगायचं आहे, फजितीखोर जीवन. आता जा आपल्या जीवनामध्ये भीक मागणे आणि जगणे, मी राजाचा मुलगा होतो हेच विसरून जायचं असं त्याच्या जीवनामध्ये त्यानं ठरवून त्याचं जीवन जगत गेला. मग असं किती वर्ष जगला, तीस पस्तीस वर्ष त्याच्या जीवनामध्ये त्या तसा जगला. जगत असताना त्याच्या जीवनामध्ये तो विसरूनच गेला. मग जिथं पाणी मिळेल तिथं कुणी हाकालून द्यायचं, कुणी शिव्या द्यायची आहे, हे सगळं त्याला त्याच्या जीवनामध्ये त्यानं हळूहळू त्याला मान्य झालं. आणि मी राजाचा मुलगा आहे हे त्याच्या जीवनामध्ये तो कंप्लीट त्याच्या मनामधून विसरून गेला. आणि एक दिवस तो स्वतःच्या बापाच्या घरीच, कारण त्या राजाच्या घरीच भीक मागायला आला. हा राजा त्यानं त्याचा भरपूर शोध घेतला, पण हा एकदा भिकारी झाला आणि रात दिवस तो त्याच्या जीवनामध्ये फिरू लागलेला आहे भीक मागत आणि पोटभर तिथं मिळेल तिथं खायचं आणि कुठेही झोपायचं, काही नाही. त्याच्या कळा त्याची विचित्र त्याच्या जीवनामध्ये झालेली आहे. त्या राजाच्या दरबारामध्ये भीक मागायला त्यानं आल्यानंतर राजानं पाहिलं, राजाला त्याचा आवाज लक्षात आला. त्याची लगेच राजानं मोठू राजाची बायको ही लगेच माझा मुलगा आहे, त्याला धरा, त्याला पकडा, त्याला आणा. मग तो एवढा पळाला एवढा पळाला की पाहायला म्हणलं ह्या राजाचा नियम काय आहे म्हणला, मी भी कारण भीक मागाय आलो आणि हे माझ्या मागं लागलं, तो कुणाला सापडला नाही. राजाला पश्चाताप झाला, माझाच मुलगा होता, आज भिकारी झालेला आहे. मग त्यानं मग ते प्रधानानं सांगितलं की राजेसाहेब, तुमच्या मुलाला आता आणलं तरीही तो मुलगा जगू शकणार नाही, कारण तो पूर्ण आता विसरलेला आहे, मी राजाचा मुलगा आहे आणि त्याच्या जीवनामध्ये आता ते शक्य नाही. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये त्याला आणायचं असेल, आपण आणू त्याला, हुडकून आपले सैनिक धरून आणू, पण त्याला तुम्ही तुमचा मुलगा आहे असं त्याला म्हणू नका, त्याचा स्वीकार तुम्ही असा करू नका. असं म्हटल्यानंतर ते राजालाही पटलं. त्या मुलाला का आणण्यात आलं, गुढीमुडी लावून त्या सैनिक पाठवून, मग तुला राजाच्या दरबारात नोकरी देता म्हणले. मग तुला काय, मला म्हणला मला काय काम येतं, झाडू मार म्हणले. झाडू मारायचं काम दिलं. झाडू मारण्यापासून त्याला मग तुझं काम चांगलं आहे म्हणून त्याला लगेच त्याला फुलबागेमध्ये त्याला तिथं नोकर म्हणून काम दिलं. त्याचं चांगलं काम आहे म्हणून त्याचं प्रमोशन करीत गेलं. त्याला लगेच बगीच्याचा मालक केलं. बगीच्याचं काम तुझं पटायला म्हणून राजा जायचा, आता तो स्वतःचाच मुलगा त्याच्या जीवनामध्ये होता. मग त्याला नंतर लगेच म्हणले तुला आता मंत्रिमंडळामध्ये घ्यायचं, त्याला मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलं. लगेच तुझं मंत्र्याचं काम चांगलं आहे म्हणलं का, असं करीत करीत त्याला पार मंत्री केलं. मंत्री केल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये मग त्याला सांगितलं की आता तुला प्रधान म्हणला, आता मला राजीनामा द्यायचा आहे आणि कुठला तरी एखादा प्रधान चांगला बघा. मग कोणाचं तर तूच नाव सांग म्हणले. ह्या राजाचा आणि प्रधानाचा प्लॅन ठरलेला, मग प्रधान म्हणून त्याचंच नाव सूचित करण्यात आलं. त्याला तर पुन्हा वाटू लागलं की नक्की माझ्या अंगामध्ये एवढे गुण आहेत, त्यावेळेसच राजा माझी एवढी ही करू लागलेला आहे. असं करीत करीत त्याला प्रधान केलं. मग प्रधान झाल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये सुंदर काम करू लागला, पण त्याला स्वप्न पडायचं संध्याकाळी भिकाऱ्याचं. मग शेवटी राजानं सांगितलं की मला आता माझ्या जीवनामध्ये तीर्थयात्रेला जायचं आहे आणि तू मी तुला मी दत्तक मुलगा घेतो आणि माझ्या गादीवर बसवितो. त्याला गादीवर बसविण्यात आलं. मग ह्याच्या जीवनामध्ये राजा झाला. आता राजा झाला तरी संध्याकाळी ह्याला स्वप्न भिकाऱ्याचे ह्याच्या जीवनामध्ये पडायचे. मग तो बापाकडं जायचा, बापाला सांगायचा असं असं स्वप्न मला पडलेले आहेत.
हे पाहून बाप दुःखी होऊ लागला. बापाला सांगता येईना तू माझा पुत्र आहेस, असे त्याच्यावर अनेक उपचार करण्यात आले आणि हळूहळू त्याच्या जीवनामध्ये सांगण्यात आले की बाबा तूच माझा मुलगा आहेस, तुलाच मी माझ्या जीवनामध्ये घरामधून घातलेला आहे. तसा हा आत्माराम अनेक जन्मापासून, कोट्यावधी जन्मापासून मीच अहम ब्रह्मास्मी म्हणण्याऐवजी मीच ध्येय आहे, मीच करता आहे, म्हणून या संसारामध्ये येऊ लागलेला आहे. म्हणून हे रामराज्य तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी भयानक कष्ट तुमच्या जीवनामध्ये हे भोगावे लागतील, तरच तुमच्या जीवनामध्ये रामराज्य प्राप्त होईल. या अभंगावर माझ्या बुद्धिमतीप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.